कळत नाही. ते म्हणणार ते पुन्हा मनाला हा घुमत येत. <laughs> हा हा हा, बीओ बीओ म्हणजे काय? बीओ. हम्म. 4 वाजेपर्यंत थांबून जायचं. बरं बरं. नाही नाही, येतो ना मी, गाडी आणली ना. हम्म. जाऊ मग काय. हा, ठेवू.
कोणाला लावलं
गाय समुद्र सर ना.
कुठे
हां.
कुठे?
साहेब गेले म्हणले शिवसाहेबाला आणायला. शिवसाहेबाला दौरा आहे आपल्या केंद्रावर. शिवसाहेबाला आणायला गेले. आता शिवसाहेबाला कुठे ही गाडी असते का? ते झालं. शिवसाहेबाला गाडी आहे लाल दिव्याची, त्याला ड्रायव्हर आहे, त्याच्या मागं पुढं पोलीस आहे इथं. पण ह्यांना कशाला बोलली ते?
काय माहिती नाही.
बीओला घेऊन फिरते तर. पण ते बी धनंजय शिंदेला घेऊन फिरत होते. राठोड त्याचं कुठे होतं एवढं?
नाही का?
राठोड कोणाचंच जुळत नाही.
आता राठोड झालं ना. हम्म. शिंदे जरा विचित्र होतं जरा ते.
येडपट आहे लय.
हा.
येड आहे ते राठोड. हा, ते म्हणजे भिकारीचे. तुमचे पगार झाले का?
हम्म.
तुमचे पगार होत नाही का? त्याच्याकडे आधीच लय स्टॉक आहे.
असला तरी काय.
खर्च वाटतं का? ड्रेस घेतला वाटतं दिवाळीला नवा.
हं. दिवाळी घेतला.
हम्म. त्यांच्या बदल्याचं एक काय होतंय काय कळना. हा.
आपल्या तळ्यावर एखाद्या वेळेस मासे खायला जाऊ आपण.
सध्या लय वास येतो.
सुधीर काय करेल, आपल्याला जावं लागेल. सुधीर नुसता राखण राहील आपल्याला, ते बी वास आल्यावर पळून येईल.
लय वास येतो खांद्याला. सर मोठं झालं मला सांगा एक पण मासा आणायचा मोठा.
आणि कतला आणि सुपरनेस दोन सोडले.
मला एक आणायचा आहे विहिरी.
चांगलेच ना ते खायला.
विहिरी सोडायला.
5-6 हजार बी सोडले. पण एक दिवार पक्षी रोज तिथं बसलेला असतो, किती मारतोय काय माहिती.
खात असेल ना.
मारतो तो खाण्यापेक्षा जास्त.
हां हां. म्हणजे कुठं बसला असतो जाळ्या का ते?
हा, जाळीवर बसतो तो, एकूण हल्ला तर तिकडे जातो तो, हलतच नाही किती हाणा त्याला.
काय
बारीकच पक्षी आहे, पण ते
ते दिवा नाही सर ते. बहिर बहिरच असा.
दिवार पक्षीच म्हणतात त्याला, ते लांब चोच आणि ते
ते काय करतं रानात असं बिनत.
ह्या माशापेक्षा ते कटारणे वांबट आहेत का ते चांगले लागते.
वांबट.
कटारणे ताजे ते.
लांब ना, लांब लांब असे सापासारखे.
हा हा.
हम्म.
पण ते
आणि कटारणे पण ते कटारणे असतात ना ते पण चांगले असतात.
मरळ.
मरळ नाही,
मरळ मरळ.
हा.
मरळ वेगळी, कटारणे आपलं वांबट वेगळं आणि कटारणे तर चांगले.
हां.
वांबट म्हणजे कटारणे म्हणजे मिशाचे मासे का?
हा.
मिसाळू.
हो.
तिथं लय मग असं कसं तरी मऊचळ असते.
नाही, ते वरून मोकळं असते ते.
हा.
ताजे नसते ते, फक्त तेवढं ला ताजे जेवढे असतात तेवढे वरून ते जसे मेहंदीला कसे मग ते लावायचे
लय मऊ असते तेच ना, मिश्या लांब लांब.
हो.
तिथं आम्ही कवाच खाल्ले नाही हो, त्याची किसनच येते, ते लय मऊ दिसते. मासे खाय.
नाही तर बळव एक चांगला असतो. म्हणजे त्यात काटे नसते, म्हणजे बिगर काट्याचे मासे, वांबट झालं, कटाणे झालं, बळव झाला.
काटे असतानाच का, पण जे काटे ते चांगले लागते मासे खायला.
आणि म्हणजे एवढे नसते तर सुपरला आणि बळव.
सर ते काटा गुततो कोणाचा? हां. म्हणते का नुसतं?
ज्याला खात्यात नाही त्याच्या गुततो ना.
ज्या खातात त्याच्याला गुतीत ना.
गुतत ना ज्याला नाही खात.
मग नाही खाणार, खाता येत त्याला, असं खाल्ल्यावर मा मा काटा लागतो ना. म्हणजे खाण्याची त्याला सवय लागली.
काटा म्हणजे ते हे.
आमची दिदी एवढी परफेक्ट आहे मासे खायला. दिदी. हा, मलाच लय मासे आवडतात. आम्ही लय मासे खातो लय.
मी म्हणजे सगळे तसे ताजे खायची सवय होती इथून मागे. आता इकडं आल्यापासूनच नाही तेवढं.
हा, तलाव धरून.
इकडे कोण नाही खात का?
नाही खातेच पण विकत नाही खावं.
आपल्याला आता ते आता किती महिन्यात येतील ते खायला?
आता सोडला वाटतं त्यांनी.
हां.
हा, पण महिन्यात झाले.
मग त्यांना खायला
2-3 महिने खायला टाकतात ना.
हं.
2-3 महिने, 3 महिने.
तीन तीन चार.
भेटले पार्टी करून धरायची ताजी. त्याला काय आपल्याला विकायला चालू होते तोपर्यंत.
हां, त्यांच्याकडूनच काढून घ्यायचे, कोणाला द्यायची, विक्री द्यायची डायरेक्ट ती.
जागेल त्याची.
हां.
ते आपण
ते केवटी विकून टाकायचे, ते विकणारे घेऊन जाते ना.
घेऊन जाते हा.
त्यांना जेवढं निघन तेवढं.
केवटीला माल देऊन टाकायचा. विकणारे घेऊन जाते.
आपल्याला तर काय करता येते त्यांचं काय.
चांगलं उत्पादन आहे सर ते.
ते हा चांगले झाले तर ते लाख 2 लाखाचे मासे होते.
काय करतात त्या दुसरं?
50 रुपये किलो नाही जाऊ द्या जागेवर 50 नेते तर.
50 वीस तर 300 400 मासे.
आता पण तिथून नेत होतो, मोठं तलाव आहे का तिथून <coughs> न्यायचे 50 रुपये किलो स्वतः पकडून घेऊन जायचे.
हा, पकडून पकडायचे त्यांचेच असल्यामुळे.
हा, पकडायचं त्याने त्यांनी घेऊनच.
पकडायचे त्यांचे. असे जर हातावर विकायला असले सध्या भाव किती?
हा.
मासे.
हो.
लय भाव आहेत माशाला.
त्याच्या प्रकारे त्यानुसार त्यांचा भाव.
मासे ते ते तलाव लय परवडतो मग जर त्याला काळजी केली घेतली त्याची आणि खायला व्यवस्थित टाकलं तर मासे 3 महिन्यात जर लाख रुपये जरी झाले तरी परवडतात ना.
आमच्या बाया स्वतः पकडतात.
हा.
हिथं.
मोठ्या तलावात.
इथं नाही, तिकडे तलाव.
हां.
यांचं गाव हे नाहीच ना.
<laughs> हा, बरं, हा.
तलावाला पकडते ते बोपायचं तिकडच्या परी बोपा नाही का त्या तळ्यात.
ते होडी बस.
तुम्हाला पार्सल पाठवत नाहीत का तिकडून?
हा.
फ्रीजमध्ये द्या मला टाकून.
मध्ये नाही, असंच आता हे सासरे गेलेले आहे, येणार आहे उद्या सकाळी जाऊन ते आणते, नाही तर पाठवून देते संध्याकाळी
ईदपर्यंत येऊस तर हा.
आणि संध्याकाळी मग ते हे कोण करतं?
खराब होत असते ना पण.
हा, ते कापून तेच देते, आल्यावर घेते सासरे.
नाही तास करून टाकून द्यायचं.
हा.
लई द्यावं लागते त्याला असं करून टाकून.
नाही, सासऱ्यांनी
सर, ते पाहिलं ते कापताना असं कापते तर असं हाळ कापते, त्यातलं मांस का?
कापून पण देत नाही, असं कोथर मासा असतो दडका चिपळ चिपळ मीठ असते सगळं असे आणि आल्यावर सासरे देते असं.
हा. त्यांना विचार.
सर, ते सर एवढा मासा ते जाळ्यात कुठं?
हा, पण माशासारखं काहीच लागत नाही खायला. मटण पण लागत नाही माशासारखं, इतकं भारी आहे.
सर, वास मला तर नाकात बसला तर आमच्या तर आणल्याच्या का पाहुण्यांनी म्हणलं आपण.
मला
नाही, तेल सोडून नाही का आवडत.
आता ते त्याने उष्णता वाढती आणि मुळ्याचा त्रास
आता आम्ही त्या दिवशी गेले शुक्रवारी येताना आणले ते.
हां, 100% सर.
मुळे त्रास होतो.
100%.
शुक्रवारी बहिणीकडे गेलते ना मी, भाऊबीज होती तर.
हम्म.
शुक्रवारी येताना गावातून आलो पोऱ्या पुतणीला भेटले आणि तसंच पोऱ्याला आलो, तोपर्यंत बाया घेऊन आला होता. इकडं आले घरी.
आमच्या तलावात मोठाले मासे आहेत लय. लय मोठे.
ते तुम्ही जाता?
हा. हा, मी धरतो काय ते धरून देतात आम्हाला तसेच.
मग त्यांनी टाकलेले आहेत का?
हा, त्यांनी टाक.
कंडिशन पॅक टाकते ती काय.
ते काय कोणाला पकडता येत का? जाळे बिळे लागते त्याला.
आणि सर, ते असं फेकीत आहेत ते लोक.
ते नुसतं वाटतंय आपल्याला.
एकच येते त्याला.
हा.
त्याला आलेच पाहिजे. आपल्यासारख्याला एक नाही करता येते जावा ते. आम्ही उन्हाळ्यामध्ये ते भिलं मासे टाकायचे आणि कोळवाचे, त्यांचे जाळे टाकले त्यांनी रातच तोडून न्यायचे.
हा, तसं करतात लोक काही काही.
जाळच तोडून न्यायचे.
काय कमल?
सगळं घेऊन जाते.
जाळे सगळे घेऊन जायचे, मासे बी जाळे बी. एक वेळेस आम्ही असंच बिल केला जाळे टाकून सगळे हा. आणि सात आठ पोरं जमलो होतो आम्ही.
म्हणजे मग ते लहान लहान पोरं असतात ते टाकणारे बी, कोण नेते पाळून.
हा, मग झालं काय सांगतो ना मी. जाळे काढले आम्ही दुपार, बारीक बारीक ढव होते.
एकदा दोनदा गेले ना ते बी ध्यान ठेवते कोण
लय मोठ्या पाण्यात नाही पण बारीक ढव होते. आम्ही उन्हाळ्यात काढले ते जाळे. जाळे काढले, अर्धी गोणी मासे निघले त्यात.
काय?
हा, आणि सात आठ जण जाळं बिळं भरलं ना, आलं ते फील. पण तळ्यात बघत होते आम्हाला. भिंतीवर आमच्या वाडीला येडा घालून येऊ सर. आम्ही ते सगळे पोरं पलीकडे पळा म्हणला आता तिकडं ऊसात बसले लपून. भीती काय समजा ॲट्रॉसिटीची, ॲट्रॉसिटी करतात ना ते भांडणं करायला त्या संग.
ते का?
हा, नाही ते भांडणाला कोण भेट नाही त्यांना, पण ॲट्रॉसिटीचं भांड गेले सगळे मासे बिशे जाळे घेऊन पळाले ऊसात. मग मी आलो त्याला जरा आयला लईच मोकार पोरं आहेत म्हणलं, जाऊ दे आता, नेले तर नेले. त्याला समजून सांगितलं मी. लय मासे खाल्ले म्हणून. आणि आता जे धरले जे हे करतात ना ते तर आपल्याला असं हाक मारून सांग मासे घेऊन. आता आमचं बाबू जरा तिथं कार्यकर्ता आहे, ते कंटिन्यू मासे देतात त्याला.
मग सध्या बी धरतात का?
करतात ना.
आणि तसले होडी बसून
त्या दिवशी आणले होते तर मग आम्हाला बीडला बाबूने डब्बा पार्सल केला, लय 1 किलो असते शिजून दिले दिदीन मी खायला. दुसरं कोण नाही खात आमचं.
नाही.
हां, हे त्याला वास जास्त जास्त करते ती.
नरम नाही का? आणि भाजी कोण करते मग?
भाजी करून देते पण खायचं नाही विषय. तिला भाजी बी अशी व्यवस्थित ते फ्राय वगैरे करता येत नाही तर ते सगळं चिखल होतं ते याकडं, मेळ जुळत नाही ते. आणि आमची दिदी तुम्ही काय
मी त्या दिवशी आणले खायला कोण आहे तिकडे आणि पोरगं पीस खात नाही
मला सांगत म्हणल्यावर मी
तुम्हाला दिली लागतं एखाद्या भाजी पण.
त्यांना बिना काटायची देतात, बिना काटायची.
मी डब्बा घेऊन जातो.
ते ते आमच्या शेजारी वैद्य सर आहेत ना आपले, मग वैद्य सरांना देत असते, नाही तर मग कधी कुठे सरला नेऊन देते सर भाजी.
माशाची भाजी केली का मग मला सांगत जा, मी डब्बा घेऊन नेत जाईन पार्सल.
पार्सल. आता कुठे बी आहे.
आधी तेवढे करून घ्या आधी संध्याकाळी भाजीला म्हणते मग
होय सर, कुठे बी आहे उकड आणायला.
हा, डब्यावर टाकून द्या त्याच्या.
खाव का कोणी संध्याकाळी डबल इथे नाही खावा.
हा, ते काय होतं मग घरी खात नाहीत कोणी, मग ह्याला किसन येते त्यामुळे आणण्यातच येत नाही. मी मासेच आणलेले किती दिवस झाले असेल, त्या दिवशी बाबून पाठवले ते, नाही तर मासेच नाही आणले आम्ही कधी. मटन चिकन आणतो पण मासे नाही.
हे
सर त्यांच्या घरी भाजी केलेली होती मटणाची, ती नाही खाल्ली, माझी भाजी खाल्ली मला घेऊन गेले.
मी सांगतो ना, माझं तसंच आहे. मटन आहे ना, मटन नाही आवडणार मला. मासे लईच माशाची भाजी टेस्टी होती.
गोलू सर एक खात
हा
गोलू सरला एक त्या दिवशी.
हा.
त्या दिवशी म्हणलं आता उरलेली भाजी त्यांना द्या पण दोन लग्न होते, जायचं होतं तरी मी त्यांच्यासोबतच जाणार होता.
बरोबर सर.
पण म्हणजे आता दोन आम्हाला दोन लग्न आहेत, तिथे जेवायचं म्हणा तुम्ही माशाची भाजी तिथे जेवा आता.
माशाची भाजी, हा त्याचा वास येतो बरं का, पण भाजी टेस्टी लागते मटणाच्या भाजीपेक्षा. आणि मासे चांगले असतात खायला रताळ्याला.
हा,
हा.
डबल यायची शक्यता कमी असते.
हम्म.
म्हणजे बरेच दिवस येतच नाही माणसं.
मासे खायलाच पाहिजेत हार्टसाठी.
माझे वडील
मासे म्हणजे हार्टसाठी नाही, स्किन पण चांगली राहते मासे.
आहे, व्हिटॅमिन डी पण भेटते आणि जे हार्ट पेशंट आहेत का त्यांनी कंटिन्यू खाल्ले पाहिजे.
हम्म.
माझे वडील आहे का, सकाळ संध्याकाळ म्हणलं तरी खायचे तर.
पण त्यांना त्रास नसेल मुळे आता मग जमलं.
हो, ते पण त्यांना काही होत नव्हतं सर, त्यांना काहीच नाही ना.
आता आपण सकाळ संध्याकाळ खाल्लं तर.
अहो आता हे कोरोनामध्ये म्हणजे ते इंजेक्शन वगैरे दिल्यामुळे त्यांना अटॅक आला.
हा.
ते कोरोनाच्या इन्सिडेंटपासून माणसाचं जरा हार्टबीट जास्त वाढलेत बरं का.
कोरोनाने सगळा कार झालाय.
ते पायाचं दुखणे हे
हम्म. ते पाय माझे त्या कोरोनापासूनच दुखते तर.
ते लस घेतल्यापासून.
काय लस घेतली तुम्ही? हा.
लस घ्यायच नव्हती पाहिजे पहिली गोष्ट. काही आमच्या गावात काही घेतलीच नाही.
आम्ही तर तीन तीन डोस घेतले तर.
चांगलं 10-12 जण लोक.
सही केली.
हा, बुस्टर.
बुस्टर घेतले आम्ही, तीन डोस नंतर बुस्टर होता ते पण घेतली.
हा.
ते मी ह्याच्या ते ऑफिसला जायला आम्हाला ते दाखायचे ना ते.
नाही नाही, आम्हाला आपल्याला तर कंपल्सरीच केलं ना सर.
हा.
शिक्षक लोकांना कंपल्सरीच आहे आता. घ्याच नाही तर पर पुढं काही नाही, आमचं नाही दुसरं चालू आहे.
आणि आपल्याला वाटलं चला घ्या.
हो, आपल्याला ते जनसंपर्क लेकरं येणारे होते.
सुरक्षित. हो, सुरक्षित साठी चांगलं.
त्यावेळेस वाटलं का सुरक्षितच आहे.
पण त्यावेळेस लय दिवस बंद राहिलं.
हम्म.
तर वाटलं.
पहिल्यांदा आठवते असं शाळा बंद इतके दिवस राहिलेल्या. कधी शाळा बंद नसायच्या ना.
सर
2 वर्ष.
बरं वाटलं त्यावेळेस मला.
सर सर, आम्ही कटिंग बिटिंग करायला कुठं रानाने खुर्ची घ्यायची,
मुलगा लहान
हा, बरं आपलं.
बोलाचा तिकडेच कटिंग करायच्या. आम्ही कटणी बिटणी करा रानाने.
लय त्याची भीती घातली, एवढी भीती नव्हती, पण त्याला जास्त त्याचा बाऊ केला.
तुम्हाला झालं का सर?
हा.
सरला झालता ना बाबा.
मला झालता ना कोरोना.
सर म्हणून मला पण पॉझिटिव्ह व्हायची वेळ आलती.
कस काय?
मग तुमच्या नंतर मी 5 दिवस खूप ताप होती मला. आणि गेले तसं डॉक्टर मला टेस्टच करावं लागेल मला 5 दिवसात तुमची ताप.
हा, तुम्ही उभे टेस्ट केलती का? केलती टेस्ट?
हो, नाही टेस्ट नव्हती केली, पण ते तुम्ही
पण मग सांगतो मी तुम्हाला, तुम्ही 100% पॉझिटिव्ह झालता.
हो झालते, पण मी लगेच हे घेतलं आणि ट्रीटमेंट घेतली होती आणि घरीच राहिले.
पण याने टेस्ट नाही केली. ट्रीटमेंट घेतलं.
कारण सर येऊन गेले, सरनी सही केली, खुर्चीवर बसले, लॉक लावले मला तुमच्याकडचे.
मग
परत येऊन मी तेच काम केलं आणि सही करून पुन्हा गेलो.
तेच काम केलं. हा.
मला रिपोर्ट टाकला पॉझिटिव्ह झालं म्हणून.
हा.
तुम्ही थकत झाला असता.
मग मला ते बसायच्या म्हणलं आता आपलं बी लागतं नंबर. आणि ताप आली की लगेच लक्षातच आलं, कारण.
मला कधी ताप आणि असं येत नाही, इतकी ताप येत नाही. ताप म्हणजे कशी एक एक 5 मिनिटं सुद्धा कमी नव्हती झाली.
कडक कडक ताप होती ती.
ते ताप आले की सर म्हणले दिसते चान्स तो आता चला आता दवाखान्यात.
खरं का होती?
येवले सरकडे गेलो तर डायरेक्ट ती ट्रीटमेंटच दिली आणि म्हणले 5 दिवसात जर नाही फरक पडला मग आपण बघू पुढे काय.
हां हां.
पण मला नंतर होती ताप 5 दिवसाच्या
खरं.
हा, म्हणजे आमच्या घरात मी पॉझिटिव्ह आल्यानंतर
पुढे. सगळ्यात जास्त याच्यामुळे
आला.
हं. सगळ्याच होता तुमच्या?
सगळ्याच झालता. पण असं मॅडम सारखंच मग ट्रीटमेंट घेतली आणि बसा मग. कारण
भीती याच्यामुळे होती ते हे सर्वेश लहान होता ना तेव्हा मला
ते हे करायचे ना, क्वारंटाईन ठेवायचे. आणि मी तेच सांगतो ना, मग ह्याचं जे भाऊ केला का, आता मला कोरोना झाला, कोरोना होऊन गेला, म्हणजे एकदम कमी झाला,
क्वारंटाईन केलं.
<laughs> सर आमच्या घरातलं एक जण आलता पॉझिटिव्ह आलं, त्याला ठेवलं उद्धव दंडवते ना कधी, म्हणजे कोरोना झाला बेस्ट की ते गावातून आले बा, त्यांच्या घरी गेले, घरून कपडे बिपडे घेतले आपले, रानात गेले ना तिकडे झोपायला.
तेव्हा मी पॉझिटिव्ह आलो. त्या हां
आणि रोज त्याला लोक लोक तिकडे आले की इथूनच लोक जायचे, ते एकटंच भेटलेलं असं.
हां, त्यांनी जास्त केलं ते.
हां.
आता मला मी कोरोना टेस्टच कधी केली, मला होऊन त्रास झाला तो समजा डोकं दुखणं, चव न लागणं, हे होऊन होऊन गेलं.
पण ते त्रास होत होता बरं का, म्हणजे आमच्या सर सर आहे तसं तसं नाही इझिली.
नाही नव्हता त्रास होत काही, काहीच नाही झालं मला, इझिली घेतलं मी. पण जेव्हा वाज लागले नाही, 4 दिवसांनी तिला चव लागणार ते बंद आयला म्हणलं हे कोरोनाचंच असेल का नाही, म्हणजे ते सगळे.
ते वेगळंच होतं सर, त्या माणसात चव लागत नव्हती.
हा, आणि ते मग मी त्याच्यातून गेलो, म्हणजे मला ते राहायच्या हिशोबात.
तुम्हाला झालं तसं?
मला जास्त नव्हतं, पण माझा भाऊ मला सांगत होता ते वडिलाचा आता अंत्यविधी जे केले 10 वर्ष तिथंच थांबलेच नाही, एकाच जागी घरात केले.
हां हां.
आणि ते 10व्याला गेलं ते उदबत्त्या ते लावल्या आणि त्या 10वा म्हणजे तिथं काय तेव्हा जाऊ बी देईना गेले, एका ठिकाणी नदीवर केला आपल्या तिथं जाऊ दिलं तिथं ते उदबत्त्या ते त्यांनी लावले ना आता मग तिथं घाण वेगळी असते म्हणजे मला वास येत होता त्यांच्या दिवसात त्यांनी उदबत्त्या लावल्या, उदबत्त्याचा सुद्धा वास येईना. तुम्हाला लगेच माझी ट्यूबलाईट पेटली, मला उदबत्ती म्हणजे झाला. त्याने दुसऱ्या दिवशी सगळंच घर पॅक केलं, एक गाडी केली प्रायव्हेट, सगळेच आपल्याला आणून सगळेच ऍडमिट करून टाकले, सगळ्यांना झालं एकूण तिकडे. माझी एक बहीण थांबली होती, तिला सुद्धा झालं, तिला तिथे शिरसाळ्यात सोडलं, ती घरीच.
हम्म, हम्म. कोरोनाला भीतच नव्हतो बरं का, म्हणजे मी लय असो डेअरिंगनी काम केलं. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपल्या ते व्हिडिओची पायऱ्यावर ऑक्सिजनमुळं पायऱ्यावर मेलेलं नाही का दाखवलं, ते एका बाईने नवऱ्याला धरलेलं, ते ऑक्सिजनमुळं मेलेलं, ते त्यावेळेस इतके भयानक व्हिडिओ असायचे आणि रिअल परिस्थिती ते ऑक्सिजन मिळत नव्हते. आणि त्यावेळेस झाला आमच्या मेवणीला पाथर्डीला कोरोना, मेवणीला झाला आणि साडूला बी झाला. आणि तिथं काय त्यांना ऑक्सिजनचं बेड नाही, तिला स्कोर चांगला वाढला, घाबरले ते सगळे, आता काय करावं.